नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूरशा लोकांना जे आहे उष्णतेचा त्रास होत असतो आणि बऱ्याचशा लोकांना उष्णता काय आहे हे सुद्धा माहीत नाहीये. त्यामुळे घरगुती कोणते उपाय केले जातील आणि कशा पद्धतीने आपल्याला त्याचा फायदा होईल ही संपूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर लक्षणं कोणकोणते आहे, शरीरातील उष्णता कशी वाढलेली आहे हे जाणून घेण्यासाठी लक्षणं जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचे आहे. सगळ्यात पहिले लक्षण म्हणजे तुमच्या हातापायाची जळजळ होणे, नाकातून सारखं सारखं रक्त येणे, त्याचबरोबर तोंडातलं येणे आणि लघवीला जाताना जर तुम्हाला थोडी थोडी लघवी होत असेल किंवा जळजळ होत असेल तर हे सुद्धा लक्षण जे आहे उष्णता वाढीचे आहेत. तर उष्णता ही दोन प्रकारची आहे, सुकी उष्णता आणि ओली उष्णता. त्याचबरोबर उष्णता का वाढते त्याच्या मागची कारणं कोणती आहेत हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिले तर मानसिक, शारीरिक आणि वातावरण. अति राग येऊन रक्तामधली उष्णता मोठ्या प्रमाणात वाढत असते. ताणतणाव व चिंता करत बसणे यामुळे सुद्धा उष्णता जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते. त्याचबरोबर आपण बघणार आहोत की वातावरण. वातावरण म्हणजे की जिथे मोठ्या प्रमाणात उन्हा असेल किंवा उष्णता मोठ्या प्रमाणात असेल, जर तुम्ही त्या ठिकाणी राहत असाल आणि तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तिथे तुम्ही काय करू शकता, तर अर्थातच तुमच्या टाळूला जे आहे ऊन लागू द्यायचं नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर निघणार आहे तेव्हा टाळू झाकूनच बाहेर निघा, त्याने उष्णता कमी होते व उष्णता जी आहे ती शरीरातील वाढत नाही. आता यावर घरगुती उपाय कोणकोणते करू शकतो, अगदी साधे सोपे आणि कोणालाही करता येतील असे घरगुती उपाय आपण आता बघणार आहोत. सगळ्यात पहिले घरगुती उपाय कोणता आहे तर गुळाचा खडा. सकाळी उठून उठल्यानंतर तुम्हाला गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि तो चावून खाऊन त्यावर पाणी प्यायचं आहे. याने तुमच्या शरीरातील ऊर्जा ऊर्जा तर वाढणारच आहे, पण गुळाच्या खड्यामुळे उष्णता सुद्धा कमी होते व तहान सारखी जर लागत असेल ही सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. दुसरा उपाय कोणता आहे तर अगदी सोपा, लिंबू पाणी प्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी लिंबू पाणी पिल्याने एनर्जी मिळेल व उष्णता कमी होण्यासाठी, उष्णतेचा जो त्रास आहे तो कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. तिसरा काय आहे तर तुमच्या आहारामध्ये तुम्हाला ताक, तूप आणि दही याचं सेवन मोठ्या प्रमाणात करायचं आहे. हे सगळे थंड गुणधर्माचे आहेत व खूप चांगल्या पद्धतीने उष्णता कमी होण्यासाठी तुम्हाला मदत देणार आहेत, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही करू शकता. आहारामध्ये तुम्ही काय घेऊ शकता तर आहारामध्ये तुम्हाला मसालेदार, तिखट आणि जंक फूड जे असतात ते कमी प्रमाणात घ्यायचे आहेत, म्हणजे घेऊच नका. साधारण जर तुमच्या शरीरात जास्त मोठ्या प्रमाणात उष्णता असेल तर हे पदार्थ टाळा, शक्यतोवर कमी तिखट खा, मसालेदार सुद्धा कमी खा, त्याने सुद्धा कमी उष्णतेचा जे त्रास आहे तो कमी झालेला तुम्हाला दिसून येईल.
त्याचबरोबर तुम्हाला ताकामध्ये जिरेपूड घालायची आहे, धने पावडर घालायची आहे, पुदिनासुद्धा घालायचा आहे. हे सगळे थंड गुणधर्माचे आहे आणि उष्णता कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचे आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे पिऊ शकता. जेव्हा तुम्ही दुपारी जेवणानंतर सुद्धा पिऊ शकता किंवा कधीसुद्धा जरी पिला तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होईल. माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा तुमची उष्णता कमी झाली आहे किंवा नाही, किंवा तुम्हाला खरंच त्रास याचा होत आहे का. तर तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तर पुढे बघूया आपण कोणता पॉईंट आहे. तर पुढे आहे आपला रक्तचंदनाचा लेप जे आहे तुम्ही जर हातापायाला लावला तर अत्यंत मोठ्या प्रमाणात उष्णता कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्हाला उष्णता मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्हाला गुलकंद खायचा आहे. गुलकंद मार्केटमध्ये इझिली मिळतो, रक्तचंदनाचा लेपसुद्धा मिळतो. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला आणून सतत जर तुम्ही खाल्ले तर खूप चांगल्या पद्धतीने उष्णतेचा त्रास तुम्हाला कमी झालेला दिसून येईल. उष्णतेचा त्रास कमी व्हावा याच्यासाठी तुम्ही सोलकढी, आमसूलची कढी, साधी कढी, कोकम या सगळ्या शीतल जे हे शीतल पदार्थ आहेत हे जर तुम्ही खाल्ले तर नक्कीच तुमच्या शरीरातील उष्णता जी आहे कमी होण्यासाठी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही फ्रीजचं पाणी पित असाल तर फ्रीजचं पाणी पिऊ नका, माठातलं पाणी प्या. हे खूप चांगलं असतं शरीरासाठी आणि याने सुद्धा उष्णता कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. पुढचा पॉईंट म्हणजे फळामध्ये तुम्ही घेऊ शकता कलिंगड, द्राक्ष, खरबूज हे सगळे जे पदार्थ आहेत ते पाणीदार आहेत आणि तुमच्या शरीराला पाणी मोठ्या प्रमाणात देतात, त्याच्यामुळे तहानही भागते व उष्णता सुद्धा कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. यामध्ये डाळिंब सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पुढे म्हणजे असा आहे, पुढचा आपला पॉईंट आहे, हा उपाय खूप चांगला आहे. सब्जीच्या बिया ज्या आहेत रात्रभर तुम्हाला भिजत ठेवायच्या आहे आणि सकाळी उठल्यानंतर खडी साखर सोबत जर तुम्ही खाल्ले तर तुमच्या शरीरातील उष्णता जी आहे अत्यंत कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. हे सगळे जे उपाय मी सांगितलेले आहे अगदी साधे सोपे आहे, सगळ्यांना करता येतील, त्यामुळे नक्की तुम्ही करा व तुम्हाला कशा पद्धतीचा रिझल्ट आला हे माझ्यासोबत शेअर करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.